नमस्कार मंडळी, मी संगीता. माझ्या घरची पहिल्या दिवसाची पूजा मांडणी पाहू शकता तुम्ही. ही पहिल्या दिवसाची पूजा मांडणी आहे. आमची कुलदेवी आहे आशापुरा माता. मी आशापुरी आईचा कळस मांडते आणि अखंड ज्योत नऊ दिवस लावते. पूजा मांडणी एकदम साध्या सोप्या पद्धतीने करते. पाहू शकता तुम्ही, विड्याच्या पाण्यावरती गणपती बाप्पांची स्थापना केली आहे. ती गणपती बाप्पा, त्यांना चाफ्याचं फूल वाहिलं आणि गुळखोबऱ्याचा नैवेद्य दाखवला आहे. आणि पहिला दिवस असतो शैलपुत्री देवीचा आणि त्या दिवशीचा नैवेद्य असतो तुपाचा. तर पाहू शकता मी तुपाचा नैवेद्य आईला दिला आहे आणि कलश पूजन करून घेतलं. ही पहिल्या दिवसाची पूजा मांडणी आहे. मी पहिल्या दिवशी फक्त नारळ आणि याच्याने ओटी भरते देवीची आणि अष्टमीला पूर्ण साडी, चोळी, बांगड्या वगैरे त्याच्याने ओटी भरते. पण पहिला दिवस फक्त नारळ आणि खण त्याच्याने ओटी भरून घेते. आणि ही माझी अखंड ज्योत माझ्या घरची पाहू शकता तुम्ही. ही बघा, अशा पद्धतीने मी पूजा मांडणी केली आहे. आमची कुल कुलदेवता आहे आशापुरा माता आणि आमचे कुलदैवत आहेत हे चांदीचे टाक आमचे घरचे कुलदैवत आहेत. आता सासूकडनं होत नाही मग मी किती वर्ष झालं मी माझ्याकडेच आणलेले आहेत. आणि त्याचबरोबर मी दुर्गा सप्तशतीचा पाठही लावत असते नवरात्रीमध्ये. आणि खरंच मैत्रिणींनो, दुर्गा सप्तशती पाठ लावा, खूप छान फळ मिळतं. त्याचबरोबर अष्टमीला न चुकता अष्टमीला हे करून घ्या, हवन करायला विसरू नका मैत्रिणींनो. साध्या सोप्या पद्धतीने हवन करता येतं. मी तोही व्हिडिओ टाकते, तुमच्याबरोबर शेअर करते. पण ही बघा साधी पद्धत आहे बघा, काहीच नाही लागलं. मी पूजा मांडणी किती छान केली बघून घ्या. एका चौरंग पाटावरती केलेली आहे. कलश कसा सजवलाय पाहू शकता तुम्ही. आणि अखंड ज्योत लावती, ही तुपाची ज्योत असते ओवाळायकरता. आणि पूजा आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईबर करायला सबस्क्राईब करायला विसरू नका मंडळी. जय सियाराम.